आणि याबाबत आपल्याजवळ बोलण्यासाठी भाजपा नेते Pravin Darekar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. Jayant Patil यांचं हे वक्तव्य आहे, शरद पवार हे दिल्ली दौऱ्यावरती गेलेले आहेत आणि सरकार पाडून या अशी भाबडी आशा Jayant Patil यांना आहे. Jayant Patil यांच्या वक्तव्यावरती आपली प्रतिक्रिया.
मुंगेरी लाल के हसीन सपने अशीच प्रतिक्रिया द्यावी लागेल. पवार साहेबांनी विधान परिषदेची उमेदवारी दिली, पण Jayant Patil पडूनच आले. त्याच्यामुळं पडण्याकडे त्यांचं जास्त लक्ष आहे. खरं म्हणजे Jayant Patil आणि त्यांच्या शेकापचं अस्तित्वच महाराष्ट्रातनं संपुष्टात आलंय. रायगड जिल्ह्यामध्ये एकेकाळी तीन आमदार खासदार, एक खासदार त्या ठिकाणी शेकापचा असायचा. आता शून्य आमदार खासदार आहेत. आता निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे महाविक महायुतीचे सुनील तटकरे निवडून आले आणि शेकाप पक्षाने जयंत पाटलांनी गीतेंना निवडून आणण्याचा निर्धार केला होता. अलिबाग त्यांच्या होम ग्राउंडवरनं पन्नास हजाराच्या वर लीड राष्ट्रवादीनं घेतला. त्याच्यामुळे स्वतःच्या अस्तित्वाची धडपड करायची तर केंद्र सरकार पाडायला निघालेत. मला वाटतं ते स्वप्नात आहेत. निश्चितच स्वप्नामध्ये त्यांना सरकार पडल्याचा भास सुद्धा होऊ शकतो, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्याच्यामुळे दिवस रात्र जर त्यांच्या मनात केंद्र सरकार पाडण्याचा त्या ठिकाणी विषय असेल तर ते स्वप्न निश्चित त्यांना पडेल. भरभक्कम अशा प्रकारच्या पाठबळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकारात केंद्रात त्या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठल्या बेसवर हे पाडणार, त्याच्यामुळे मला वाटतं की केवळ मुंगेरी लाल के हसीन सपने, आपलं अस्तित्व संपलंय त्याची लाज ना लज्जा, आपल्याला बारा मतं पडली एवढे पंचवीस वर्ष विधान परिषदेमध्ये होतो, त्यामुळे आता वैफल्यग्रस्त झालेत आणि त्यातनं अशा प्रकारचे त्यांचे वक्तव्य येत आहेत. मला वाटतं त्यांनी आपलं अस्तित्व महाराष्ट्रातनं जे संपलंय ते पुन्हा नव्यानं उभं करण्यासाठी चळवळीतल्या कार्यकर्त्यासारखं जे कधी काळी शेका पक्ष करायचा, आपल्या कामावर निष्ठा होती, चळवळीवर निष्ठा होती, ते सुरू करून त्या ठिकाणी अस्तित्वाची धडपड करावी असं माझं त्यांना नम्रपणे विनंती असेल, सूचना असेल.
अगदी
आणि आता पवार साहेब केंद्रात पाडून येत आहेत की काय करताय ते दिसेल आपल्याला.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.